भाई क्या नज़ारा है, ओ हो हो, देखो तालाब नीचे छोटा सा खेती बाड़ी, ओ हो हो, बहुत ही बढ़िया नज़ारा है. वाव, मला तर खूप भारी वाटलं मित्रांनो इथे येऊन, खूप छान, एक नंबर फिलिंग येते. घरच्यांना न सांगून इथं आलेलो आहे मी आता
अंतूर किल्ला आहे.
अंतूर किल्ल्यावर फिरायला. हे बघा खूप सुंदर आहे. चला आता आम्ही किल्ल्याकडं जातो, चलो मित्रांनो आता आम्ही पुढच्या पॉइंटला चाललोय. चला, हे बघा तर दृश्य तुम्ही. मित्रांनो आपण इथपर्यंत गाडी आणलेली आहे. इथून आपल्याला पायी जावं लागेल, कारण गाडी जात नाही पुढं आणि पायी अर्धा किलोमीटरच जायचं आहे आता आपल्याला ह्या दिशेने. हे बघा, कुठले बाबा तुम्ही?
शिपघाट.
शिपघाटचे का? अच्छा अच्छा. तर आता आम्हाला अर्धा किलोमीटर जायचं आहे बाबा इथून. हा. चला आता आम्ही निघतो.
मग बाबा तुम्ही इथं काय करता सध्या? फिरायला आले का? मग
मित्रांनो हे दगड बघा केवढाले इथं, आणि आम्ही या दिशेने निघालेलो आहे अंतूर किल्ल्याकडं. हे बघा.
कुठे? जाऊ का? मला वाटलं आपली महाकाल गाडी दिसली मला इथं.
खूप छान वातावरण आहे, या फिरायला.
चला मग आम्ही तुमच्या पाठीमागाचे फिरायला आम्ही येणारच आहे. चला मला एक सांगतो, थोडा पाऊस जर का लागला तुम्हाला तर इथं छोटीशी गुफा आहे, त्या गुफेमध्ये तुम्ही निवांत बसू शकता. मित्रांनो, आपण किल्ल्याच्या दरवाजाजवळ आलेलो आहे. हे बघा,
मुख्य दरवाजा.
मुख्य दरवाजा आहे. परत किल्ल्याच्या सुरुवातीला मित्रांनो हा दरवाजा आहे आणि खूप वर्षापूर्वीचा दरवाजा आहे, एकोणीसशे नव्वद पर्यंतचा दरवाजा आहे. या दरवाजाला लाकडी दारे होती, म्हणजे आहे आता पण ती आता बेपत्ता झालेली आहे. त्यामुळे आता या दर दरवाजा इथं नवीन दा हे टाकलेले. हे बघा दरवाजे तुम्ही. पुढचा दरवाजा मात्र पूर्व दिशेला तोंड करून आहे.
मुख्य दरवाजातून आता अंतूर किल्ल्यामध्ये एंट्री केलेली आहे आणि आपण बघू शकता या ठिकाणी या किल्ल्याच्या भिंती आणि हे बुरुज या शिक या ठिकाणी सुस्थितीमध्ये आहे. आणि आपण या ठिकाणी बघू शकता या किल्ल्याच्या भिंती आणि बुरुज खूप व्यवस्थित आहे. फक्त रोडच थोडासा हा रस्ता खचलेला आहे, कारण की पाण्याचा फ्लो या ठिकाणी बऱ्याच फोर्सने येत हवा, म्हणून हा रस्ता थोडा खंगाळून गेलेला आहे. आणि हा आपला विशाल व्लॉगर,
चला तुम्हाला दाखवतो मी आता दोन नंबरचा दरवाजा.
हा बुरुज.
ओ हो हो, क्या है ये? चलो चलो.
चलो चला आपण वर जाऊया आता. हे बघा, हे खूप पाणी फोर्सफुल येत असावं आणि यामुळे हा रस्ता पूर्ण खंगाळून गेलेला आहे. आणि हे बघा, आपण हे आतलं इंटेरियर आपण बघू शकता, खूप चांगल्या पद्धतीने अजूनही आहे.
हे सैनिकांसाठी या ठिकाणी पहारेकऱ्यांसाठी आणि हे व्यवस्थित व्यवस्था करून ठेवलेली आहे.
हे पागलपणा आहे, विलास पूजा काय लिहिले.
चल
मित्रांनो, किल्ल्याच्या ठिकाणी हे लिहिणं चुकीचं आहे. हे बघा, असं घाण करत जाऊ नका या भिंतीवरती. काहीतरी लेख आहे पण काही समजत नाहीये. हे दरवाजा आहे, इथून आम्ही आता वरती आलेलो आहे. हे बघा, वरती आल्यानंतर परिसर असा आहे. आणि हे बघा मित्रांनो, आम्ही आता किल्ल्यावरती आलेलो आहे आणि तुम्हाला सगळ्यात वेगवेगळे व्ह्यूज दाखवू आम्ही आता. हे बघा, वेगवेगळे रस्ते, त्यामुळं तुम्ही व्लॉग आपला शेवटपर्यंत बघा, कसा होतो काय होतो. चला आता काय भूक लागली, आता काय करता
गवत का गवत
गवत. मित्रांनो, हा व्ह्यू आहे, खाली खूप खोल आहे आणि हे बघा किती हवा चालू आहे इथं. मित्रांनो, फायनली आम्ही आता अंतूर किल्ल्यावर पोहोचलेलो आहे. हे बघा, हे आपल्याला थोडंसं वर जायचं आहे अजून. त्या ठिकाणी अंतूर किल्ल्याचा दरबार भरत असेल, आता ते काही एवढं माहिती नाही मला. इथं हे बघा, आणि इथं तलाव आहे, किल्ल्यावरील पाण्याची सोय. चला आता
तिकडं झुम करून दाखवायचं होतं.
एक तर गवत आहे त्यामुळं,
शूज वगैरे घालून या.
आणि येताना इथं शूज घालून यायचे. खूप खराब रस्ता आहे आणि गवत गवत पण खूप जास्त आहे इथं. हे बघा
हे बघा मित्रांनो, आपण आता या प्राचीन किल्ल्यावर आलेलो आहे आणि या ठिकाणी या भिंती आणि बुरुज अजूनही बरेच व्यवस्थित आणि सुस्थितीत आहे. आपण सर्वांनी जर या ठिकाणी भेट दिली तर नक्कीच तुम्हाला आनंद मिळेल. आणि या ठिकाणी आपण आता मेन ठिकाणी आलेलो आहे. इकडे हा प्राचीन किल्ला आपण बघत आहात. या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात पडझड झालेली आहे, परंतु अजूनही चांगल्या स्थितीमध्ये हा किल्ला आहे. या ठिकाणी मध्ये पाण्याचा आवाज येतोय, तिथं काय आहे हे काही सांगू शकत नाही, परंतु किल्ला चांगल्या परिस्थितीत आहे, का चांगल्या स्थितीत आहे हे बघू शकता आपण. या ठिकाणी आपण आता वरच्या साईडला आलेलो आहे आणि हा लास्ट टोक या किल्ल्याचा आहे. या ठिकाणी आपण ही खाली दरी आणि हा परिसर बघत आहे. खूप अडचण आहे मित्रांनो, येताना शूज वगैरे घालून या, कारण की आपणालाही माहीत आहे विंचू काटा असू शकतो. बराच वेळ झालेला आहे.
रवी भैया.
हम्म हम्म. आपण आता या थोड्याच वेळात वापस निघणार आहोत. हा आता शेवटचा टोक आहे किल्ल्याचा आणि हा परिसर आपण बघू शकता. या ठिकाणी येताना मित्रांसोबत या. चला व्लॉग आपण कंटिन्यू करा.
मित्रांनो, अंतूर हा किल्ला महाराष्ट्रातील एक किल्ला आहे आणि जवळपास याची उंची आहे सत्तावीसशे फूट. आणि इथून बघत आहात आता हे निसर्गरम्य वातावरण आहे. इथं गवत आणि खूप जुन्या भिंती आहे. या गडावर कसं यायचं तुम्हाला मी लोकेशन टाकतो खाली बायोमध्ये.
परती दिशेने चाललो आहे.
या ठिकाणी काका आलेले आपल्याला खाली भेटले होते.
बाबा तुम्ही तसं सांगितलं होतं का?
हा नाही, असं तिकडून मोठं लगत पण आहे.
हा ते
हा दारू कोठार आहे, बारूद बारूद कोठार. या ठिकाणी बारूद ठेवला जायचा असे हे आपल्याला एक आजोबांनी सांगितलंय. या ठिकाणी बारूद आणि दारुगोळा ठेवला जायचा. चला मित्रांनो, आपण पुढे व्हिडिओ कंटिन्यू करत राहा.
ती दहा बनवले ना, तिथे मोठ होती बारी जायची दांड आहे इथे.
हा बरोबर.
पूर्ण निसर्गरम्य हा वातावरण आहे या ठिकाणी या, या किल्ल्याचा.
हा मग
थोडीशी
लय
स्वच्छता या ठिकाणी केली गेली पाहिजे, शासनाने थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे.
इकडे कोणीच नाही ना.
आता इथून असं जायचं दर्ग्याकडे या रस्त्यानं.
हा नाही, आम्हाला डायरेक्ट आता खाली नाही दर्गा पाहून खाली इथंच.
हा मग दर्गा पाहून पुन्हा असं यायचं नीट. हा नाही, इथे मध्ये लावून ते एक वाट असे असं येईल ना, तिथे पाऊल वाट दिसते, तिनं जायचं.
हा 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 हा
हा पुन्हा ह्याच वाटाने यायचं.
चालेल चालेल. आणि खाली जायचं.
हा खाली जायचं तर हे जे अलीकडचा दर्जा आहे का तिथे जाशाल तुम्ही.
मित्रांनो, गवताळा हे जवळच आहे इथं. गवताळा भरण्यात एक सुंदर ठिकाण आहे अंतूर किल्ला. खूप गवत आहे इकडे, हे बघा.
किल्ल्यावर एक या ठिकाणी धार्मिक स्थळ आहे, आपण बघू शकता.
पराडी किती माणसं येणे.
नाही, दोघं जणांचे वापस जाणार लागत. ऐंशी वर्षाचे आजोबा या ठिकाणी धार्मिक स्थळ असल्यामुळे थोडीशी स्वच्छता करताय.
बाबा वर काय आहे पायासारखं
चल, देवाचं ठाणे.
देवस्थानाचे.
वर आहे का?
हा, आपण कुठले भाऊ?
आम्ही भराडी.
भराडी.
हम्म. बाबा वय काय तुमचं?
मग वय समजा शंभरच्या जवळ.
हाव का?
हा, शंभर.
बर बर बर. तरी तुम्ही एवढी स्वच्छता वगैरे करताय बाबा, नवल आहे तुमचं.
काय जे इच्छा, भगवंताची कृपा.
हो, भगवंताची कृपा.
हो,
बर बर.
शंभर वर्षाची वय झाली. आपण भराडीचे जे का?
हां, भराडीची बाबा. चालता येतो बाबा.
हा, या भाऊ या.
हो हो. या अशा प्रकारचं बांधकाम त्यावेळेस केलेलं आहे. विशाल म्हणतोय लवकर चल म्हणतोय. या ठिकाणी असे दृश्य असं दृश्य आहे, खूप छान आहे. असं बरंचसं आपणास दाखवण्यासाठी बरंचसं काही आहे या किल्ल्यावर, परंतु आपण वेळेअभावी थोडंसं लवकरच निघणार आहोत, कारण की थोडासा रस्ता खराब आहे जाताना, त्यामुळे आपण आता थोड्याच वेळात व्लॉग संपवू. चला,
मित्रांनो, आम्ही आता इथं अंतूर किल्ल्यावर पोहोचलेलो होतो. मस्तपैकी बसलो गिसलो, थोडा आराम केला आणि व्ह्यू पण बघितले, खूप सुंदर आहे. आणि आम्ही आता खाली आपल्या घराकडच्या दिशेने निघूया. आता खूप टाईम झालेला आहे ऑलरेडी मला, त्यामुळं चला आता. मित्रांनो, आम्ही आता खाली उतरतोय. हे बघा रवी भाऊ, आमचे शूटिंग करताना खूप खूप धन्यवाद भाऊ. तुम्ही आमचे शूट घेताय, थोडेफार आमच्या आमच्यासाठी कष्ट घेताय, त्यामुळं खूप खूप धन्यवाद तुमचे.
तू असाच मोठा होत राहा.
आता भाऊकडे शब्द नाही राहिले काय बोलावं तर.
मोस्ट welcome विशाल शेठ. मित्रा तुझ्यासाठी काही पण तुझा
चला आता आपले आभार व्यक्त झाले, आता आपण खाली उतरूया. आपल्या गाडी मोटरसायकलमध्ये माझा खूपच जीव गुंतलेला आहे, कारण गेली सुनसान एरिया आहे, त्यामुळे आम्ही त्यामुळे आम्ही लवकरात लवकर खाली जाण्याचा प्रयत्न करतोय.
बर सुनसार एरिया, त्यामुळे
चलो let's go. हा आणि हा बघा खेकड्या,
खेकड्यावर पाय पडायला आला होता रे.
खेकड्या बघा खेकड्या. मित्रांनो, फायनली मी गाडीजवळ आलेलो आहे. खूप दम लागलेला आहे, त्यामुळं आणि आणि मला माझी गाडी फायनली दिसली, त्यामुळं माझा जीव शांत झालेला आहे.
हॅलो, दाखवतो म्हणलं आता येताना.
मित्रांनो, या एरियात कोणीच नाही आहे, खूप भयान डेंजर एरिया आहे हा. मित्रांनो, आपला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.